दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
चर्मकार समाज विकास मंडळ सोलापूर यांच्या वतीनं रविवारी एक जून रोजी Jagdishri garden and lawns, Vijapur road, Solapur येथे चर्मकार समाजातील उपवर युवक युवती अर्थातच वधूवर तसंच घटस्फोटित विधवा विधूर तसंच दिव्यांग यांचा वधूवर परिचय संमेलन मेळावा आयोजित करण्यात आल्याची माहिती मुख्य निमंत्रक राजशेखर जेऊरकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. हा वधूवर परिचय संमेलन मेळावा हा पूर्णतः विनामूल्य असून याचा लाभ सर्व समाज बांधवांनी घ्यावं असं आवाहन यावेळी ज्येष्ठ मार्गदर्शक हरिदास टोणपे यांनी केलं. या संमेलनास प्रमुख अतिथी म्हणून रायगड जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी भारत वाघमारे तसंच धाराशिव जिल्ह्याच्या निवासी उपजिल्हाधिकारी शोभा जाधव उपस्थित राहणार असून उपस्थित सर्वांसाठी कार्यक्रमाच्या ठिकाणी विनामूल्य स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आल्याचंही या पत्रकार परिषदेत राजशेखर जेऊरकर यांनी सांगितलं.
परिचय म्हणजे परिचय संमेलनास प्रमुख अतिथी म्हणून या ठिकाणी माननीय श्री भारत वाघमारे साहेब, उपजिल्हाधिकारी रायगड जिल्हा, तसेच या ठिकाणी माननीय शोभाताई जाधव, निवासी उपजिल्हाधिकारी धाराशिव जिल्हा, हे देखील या ठिकाणी प्रमुख उपस्थिती म्हणून त्यांची या ठिकाणी उपस्थिती राहणार आहे. तरी समाजातील सर्व बांधवांना मी या ठिकाणी या चर्मकार समाज विकास मंडळाच्या वतीने मी या ठिकाणी त्यांना विनंती करतोय की त्यांनी या ठिकाणी या परिचय मेळावा जो आहे याचा भरपूर लाभ घ्यावा. त्यांनी या ठिकाणी येऊन आम्ही या ठिकाणी पाच केंद्र या ठिकाणी म्हणजे नाव नोंदणीसाठी दिलेले आहे. त्या पाच केंद्रामध्ये साधारणतः सॉरी आठ केंद्र आहेत. आठ केंद्रामध्ये पाच केंद्र जे आहेत हे सोलापूर शहरामध्ये आणि आजूबाजूच्या खेड्या परिसरामध्ये देखील, तालुक्याच्या परिसरामध्ये देखील आम्ही तीन केंद्र ठेवलेले आहे. त्याचबरोबर आम्ही व्हॉट्सअप आणि त्यानंतर ऑनलाईन देखील एक गुगल फॉर्म देखील आम्ही त्या ठिकाणी उपस्थित केलेला आहे.
चर्मकार चर्मकार समाजाच्या वतीने वधूवर सूचक मंडळाचं कार्य थोडंसं थांबलेलं होतं, तर ते गॅप भरून काढण्यासाठी म्हणून मी निवृत्त झाल्यानंतर काही निवृत्त अधिकारी आणि कार्यरत अधिकारी, समाजातली काही समाज समाजसेवा प्रिय असणारी माणसं अशा सगळ्यांनी एकत्र करून चर्मकार समाज विकास मंडळ निर्माण करून त्याच्या वतीने त्या त्या संस्थेच्या ना बॅनरखाली आम्ही सोलापूर शहरामध्ये एक जून दोन हजार पंचवीस रोजी चर्मकार समाजातील उपवर युवक युवती घटस्फोटित, विधवा, विधूर व दिव्यांग अशा वधूवरांचं परिचय संमेलन आम्ही आयोजित करीत आहोत. हा कार्यक्रम जगदीश्री लॉन्स अँड गार्डन्स, कुंभार तलावाच्या शेजारी ठिकाणी सकाळी नऊ ते दुपारी चार वाजेपर्यंत आयोजित केलेला आहे आणि ही सर्व सेवा आम्ही विनामूल्य म्हणजे मोफत देत आहोत. तर याचा सर्व समाज बांधवांनी लाभ घ्यावा असं मी या माध्यमाद्वारे विनंती करतो.
नाव नोंदणी आणि अधिक माहितीसाठी मंडळाचे निमंत्रक परशुराम शिंदे यांना सत्त्याण्णव तीस एक्क्याऐंशी तीस शेहेचाळीस आणि वामन धुळराव यांना चौऱ्याण्णव तेवीस सदोतीस बासष्ट पंचवीस या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. या पत्रकार परिषदेस राजशेखर जेऊरकर, वामन धुळराव, परशुराम शिंदे, सुधीर बनसोडे, श्रीकांत मबरूम खाने, शिवपुत्र तोळनुरे, पौर्णिमा बसर्गीकर आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.